नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल AdmissionWalaमध्ये आणि आपण चर्चा करणार आहोत प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी काल लागणार होती ती पुढे ढकलली गेली एक दिवस. तर ती ढकलली गेली होती EWSच्या प्रॉब्लेममुळे आणि आज तो अर्थातच त्याच्यावर डिस्कशन करून आज merit list, provisional merit list आपली आलेली आहे. तुम्ही आता मेरिट लिस्टमध्ये तुमचा जो नंबर आहे तुम्ही बघू शकता की मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर यावर्षी कितव्या नंबरला गेलेला आहे, किती मार्काला. आणि थोड्या वेळानंतर किंवा जसा वेळ मिळेल तसं आपण त्याच्यावर ॲनालिसिस पण करूया की मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट आणि या वर्षीच्या मेरिट लिस्टमध्ये किती फरक आहे. कॉन्सॉलिडेटेड मेरिट लिस्ट ज्यावेळेस येईल, सुरुवातीला ॲक्च्युली त्यांनी तीच टाकली होती, परंतु नंतर त्यांनी ती बदलली आणि आता तुमच्यासाठी एक इंडिव्हिज्युअल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुम्हाला बघायला मिळू शकते. परंतु जी सगळ्या मुलांची एकत्रित मेरिट लिस्ट असते ती थोड्या वेळात ते टाकतील वेबसाईटवरती, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. तर इथे तुम्हाला ती बघायला मिळेल, काही अडचण नाही, याच्यावरती इथंच ते देतील त्यांनी. सध्या तरी तुमच्यासाठी तुम्ही इंडिव्हिज्युअल तुमचा जो प्रोव्हिजनल मेरिट नंबर इथून तुम्ही चेक करू शकता. सध्या साईट थोडीशी स्लो असेल बऱ्याच विद्यार्थ्यांच्या त्याच्यावर उड्या पडल्यामुळे, तर तुम्ही थोडंसं निवांत बघू शकता, काही अडचण नाही त्याच्यामध्ये, कारण अजून ही फक्त प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असते अंदाज येण्यासाठी तुम्हाला आणि एक फायनल मेरिट लिस्टचा पाया रचण्यासाठी, कारण फायनल मेरिट लिस्टच्या बेसिसवरती सगळे ॲडमिशन होत असतात आणि त्याच्यामुळे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर आपल्याला एक संधी असते खरं तर अपडेशनची किंवा काही तुमच्या ज्या चुका झाल्या त्या चुका सुधारण्याची, म्हणून प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपल्याला काळजीपूर्वक बघायची असते. इन्स्ट्रक्शन्स तुम्ही वाचून घ्या, पूर्ण सिम्पल आहे. इथं तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID टाकायचा जो EN25 सुरू होतो आणि डेट ऑफ बर्थ तुम्हाला DDMMYYY या फॉर्मॅटमध्ये टाकायची आहे आणि सबमिट म्हणायचं. एकदा तुम्ही सबमिट केलं की तुमचे सगळे कोर्स, तुमचे सारे सगळे इन्फॉर्मेशन तुम्ही जी भरली या कोर्ससाठी, म्हणजे कोणत्या कोर्ससाठी तुम्ही भरली, इंजिनिअरिंगसाठी भरली, तर त्याचे सगळे इन्फॉर्मेशन तुम्ही जी भरली ती इथं येईल. एकदा चेक करून घ्या. कुणाच्या डॉक्युमेंटमुळे किंवा EWSच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचं EWS त्यांनी स्टेट लेवलच्या फॉर्मॅटमध्ये केलेलं असलं तरीसुद्धा, परंतु ते मराठा असल्यामुळे त्यांचं रिजेक्ट होऊ शकतं आणि त्यांना कॅटेगरी त्यांची बघा, ॲडमिशन कॅटेगरी त्यांची OBC केली आहे का आणि त्यांची मूळ कॅटेगरी SEBC, परंतु फॉर ॲडमिशन त्यांना ओपन केलं आहे का एकदा चेक करून घ्या. म्हणजे तुमच्याकडे तुमच्या काही ग्रीव्हन्सेस असतील तर ते उद्यापासून तुम्ही नोंदवू शकणार आहात. त्याबाबत आपण लास्ट चर्चा करणार आहोत. या स्लाइडवरती आपण मुख्यतः चर्चा करणार आहोत. ह्या तुमची इन्फॉर्मेशन तुम्ही चेक करून घ्या, सगळं काही बरोबर आहे ना, आपल्याकडनं काही टाकण्यात चुकलं नव्हतं आणि FCकडनं किंवा तुमच्या फॅसिलिटेशन सेंटर किंवा स्क्रुटिनी सेंटरकडनंही ते तसंच गेलेलं असेल. असं जर झालेलं असेल तर तुम्हाला ते काळजीपूर्वक बघायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की PCMचे प्रोव्हिजनल मेरिट नंबर तुम्हाला इथे मिळतील. PCB किंवा दुसऱ्या ग्रुपचे, जे काही दुसऱ्या ग्रुपचे ज्यांची eligibility क्रायटेरिया PCM किंवा PCB या ग्रुपशी संलग्नित आहे, असेही काही कोर्सेस इंजिनिअरिंग थ्रू ॲडमिशन्स होतात. त्याची लिस्ट आपल्याला जी नोटिफिकेशन पहिली आली होती ना त्याच्यामध्ये त्यांचे नोटिफिकेशन्स आहे, त्यांचे कोर्सचे नावं पण आहेत, ते तुम्ही बघू शकता, ते तुम्ही बघितलेही असतील.
आणि आता मेरिट नंबर आपल्याला बघायचे आहेत. PCM ग्रुपवाले इथं बघणार की त्यांच्या PCM ग्रुपचा स्टेट जनरल मेरिट नंबर हा महत्त्वाचा असतो हा, कारण तुम्ही ज्यावेळेस कट ऑफ रेफर करत असता, समजा आता OBCचा मी कट ऑफ रेफर करतोय, तर हा OBCचा हा नंबर मी रेफर करत नसतो, कारण जो शेवटचा विद्यार्थी OBCचा ॲडमिट झाला होता मागच्या वर्षी त्या पर्टिक्युलर ब्रँचला, पर्टिक्युलर कॉलेजला, तर त्याचा स्टेट जनरल मेरिट नंबर तिथं असतो. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस कट ऑफ रेफर करणार त्यावेळेस गोंधळ व्हायला नको तुमचा की मी OBCचा कट ऑफ बघतोय, मग OBCचा कट ऑफ मी या OBCच्याच रँकवरती बघणार, तर तसं नसतं. कारण ज्या विद्यार्थी शेवटचा विद्यार्थी, मी पुन्हा सांगतोय की शेवटचा विद्यार्थी जो OBCचा ॲडमिट झाला होता मागच्या वर्षी त्याचा स्टेट जनरल मेरिट नंबर म्हणजे हा मेरिट नंबर तिथे असतो आणि त्याच्यानुसारच तुम्हाला कट ऑफ बघायचे. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजची लिस्ट बनवली असेल तर तिच्यात तुम्ही मागे पुढे करणार असाल तुमच्या या मेरिटच्या अंदाजानुसार, तर तो तुम्हाला फायद्याचा ठरेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये स्टेट जनरल किती, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये कितवे आला, त्याच्यानंतर तुम्ही TFWSमध्ये कितवे तुम्ही आहात, TFWS through तुम्ही ॲप्लिकेशन करणार असाल, केलेलं असाल तर, म्हणजे इन्कम जर तुमचं त्या लिमिटमध्ये असेल, आणि ऑल इंडिया लेवलला तुम्ही जे इथनं असाल किंवा जे इथनं तुम्ही नसाल तरी तुमचे CETचेच मार्क्स येतील आणि तुम्हाला ऑल इंडियाचा मेरिट नंबर मिळेल. कारण ऑल इंडियाच्या मेरिट लिस्टमध्ये सगळे विद्यार्थी समाविष्ट असतात, तुम्ही जे देवो किंवा न देवो. त्याच्यामुळे बरेच विद्यार्थी असं करत असतात, टाळतात जेईचे थोडे मार्क्स असले तर, आणि त्याच्यामुळे त्यांचा मेरिट नंबर जेईच्या लिस्टमध्ये खूप खाली जातो CETच्या बेसिसवरती. कारण पूर्ण जेईचे मुलं संपल्यानंतर, म्हणजे जेईचा 0.0.1 वाला संपल्यानंतर किंवा जेईचे जेवढ्या मुलांनी रजिस्टर केलं ते संपल्यानंतर मग CETचे सुरू होत असतात आणि त्याच्यामुळे त्यांचा मेरिट नंबर इथे खाली जाईल. तर हे मेरिट नंबरबाबत आपण समजून घेतलं. आता आपण समजून घेऊया की याच्या पुढे काय करायचं. तर पुढचे जे 2-3 दिवस आहेत ते फार क्रुशियल्स आहेत सगळ्यांसाठीच. ज्या विद्यार्थ्यांनी एकदा चेक केलं सगळे इन्फॉर्मेशन ओके आहे, काही अडचण नाही, दोनदा तीनदा रेफर करा, प्रेफर करा आणि ॲनालिसिस करा, ठीक आहे सगळं, द्या सोडून, मग काही तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्ही फायनल मेरिट लिस्टची वाट बघा आणि सगळं काही ओके असेल आपलं तर फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर मग, किंवा आत्ता तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टहून तुमची जी तुम्ही कॉलेजची लिस्ट काढली असेल त्याच्यामध्ये तुम्हाला मागे पुढे करायला किंवा काही कॉलेजेस नवीन इन्क्लूड करायला किंवा एक्सक्लूड करायला दोन्ही चान्सेस आहेत. तुम्ही ॲनालिसिस करू शकता त्या बेसिसवरती आणि हे 2-3 दिवस तुम्ही त्या कारणासाठी किंवा त्या कामासाठी लावू शकता. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम होते, डॉक्युमेंट आले नव्हते, आता डॉक्युमेंट आलेले आहेत, त्यांना काही एखाद्या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे, तर असे विद्यार्थी फक्त आणि फक्त 20 म्हणजे उद्यापासून ते 22 तारखेला 5 वाजेपर्यंत तुम्ही जसा फॉर्म भरलाय तसे तुम्हाला ग्रीव्हन्सेस नोंदवायचे आहेत. म्हणजे तुम्ही ई स्क्रुटिनीनं तुमचा फॉर्म जर कन्फर्म केला असेल तर ई स्क्रुटिनीने तुम्हाला तिकीट जनरेट करायचं आहे, तिथं ग्रीव्हन्स टाकायचा आहे तुम्हाला, सॉरी ग्रीव्हन्स टाकायचा आहे. त्याच्यानंतर ग्रीव्हन्सला तुम्हाला जे सपोर्टिंग डॉक्युमेंट ते अपलोड करायचं आहे.
तुमचा ग्रीव्हन्स जो आहे तर तो लवकरात लवकर निपटला जाईल. त्याच्यानंतर जे फिजिकल स्क्रुटिनीवाले स्टुडंट्स आहेत तर त्या फिजिकल स्क्रुटिनीवाल्या स्टुडंटनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्या FC scrutiny सेंटरला जा, FCला जा आणि तिथे तुमच्या काही हरकती असेल तर त्या नोंदवा, डॉक्युमेंट त्याला काही सपोर्टिंग असेल तर ते सबमिट करा. परंतु जो काही बदल करायचा आहे ह्या 22 तारखेपर्यंतच करायचा आहे. एकदा का फायनल मेरिट लिस्ट झाली त्याच्यानंतर काहीही झालं तरी मेरिट लिस्ट बदलणार नाही आणि त्याच आणि त्याच मेरिट लिस्टच्या बेसिसवरती फक्त तुमची ॲडमिशन सिस्टीम पुढे राबवली जाईल. हा एक शेवटचा चान्स आहे आपल्याला एखाद्या आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी किंवा चुकीच्या झालेल्या दुरुस्ती करण्यासाठी. त्याच्यानंतर दुरुस्ती ज्यावेळेस तुम्हाला सीट मिळेल आणि सीट तुम्ही सेल्फ ARC करायला जाल आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपलं डॉक्युमेंट अपलोड चुकीचं झालं, एकदा चेक करून घ्या सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड झालेले आहेत ना, कास्टच्या जागेवर कास्टच गेलं ना का दुसरं काहीतरी गेलं, असं बरेच विद्यार्थी करतात. तर असं होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघून घ्या. आत्ताच तुम्हाला सुधारणेला वाव आहे, नंतर प्रॉब्लेम येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया या व्हिडिओमध्ये बस इथंच आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.